उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा तब्बल 3.25 लाखांपेक्षा जास्त मतांनी विजय झाला असून मतमोजणी केंद्रामध्येच महिलांनी त्यांचे औक्षण करून त्यांना पेढे भरवत स्वागत केले आहे. यावेळी मतमोजणी केंद्राच्या कंपाऊंडवरून त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना अभिवादन केले. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी त्यांचे मोठे हार घालून स्वागत करण्यात आले, त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना मताधिक्य म्हणजेच जबाबदारी वाढली असून मी नेहमी सर्वसामान्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून काम करत आलोय आणि पुढे देखील असेच काम करत राहील. तसेच ही निवडणूक म्हणजे गद्दारांना धडकी भरवणारी निवडणूक असून मला 3 लाखांपेक्षा जास्त मतांची लीड मिळाली आहे, असे देखील नूतन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सांगितले आहे.
अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही, जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे. मागची 5 वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीने उभा राहतात, हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे आणि
निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं, इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
आता विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या लाटेवर आपण निवडून आलो.
आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही की इथं बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या 2.5 वर्ष MAHARASHTRAत केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे.
कशाचा फॅक्टर चालला या मतदारसंघात? कोणता फॅक्टर चालला मतदारसंघात या?
आता फॅक्टर म्हणता हो तुम्ही, इथं आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता. तुम्ही मला म्हणायचं की जाकंट आम्ही, ही काय खासदाराचं काम आहे का? पण ज्या माणसाला जाकंट आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं, किन्नरनं, बिचाऱ्यानं मला मतदान टाकलं, त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला 3,30,000ची? ही सामान्य माणसाची मत आहेत. अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाहीत की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते.
त्याच्या शेतातला डीपी जळाल्याच्या नंतर काय अडचण असते, त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर खिशात पैसे नसते, त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते, त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते. त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न अब्जाधीश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील. आणि मलाही नवलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय, कदाचित अख्ख्या MAHARASHTRA ला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला पडल्याच्या नंतर काय होतंय.
तर मला सांगा, जिल्ह्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे आज?
निश्चितपणे Dharashiv जिल्हा हा देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3चा आहे. हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाहीये, ही अतिशय शर्मेची बाब आहे. आणि मला वाटतं ह्या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे, ह्या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक 3 ला देशात गेलो. मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.